जातीभेदामुळे I P S अधिकारी पूरण कुमार यांची आत्महत्या, जातीय मानसिकतेचा बळी: ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर. हरियाणा केडरमधील वरिष्ठ I P S अधिकारी आणि अतिरिक्त पोलीस महासंचालक पूरण कुमार यांनी मंगळवारी चंदीगड येथील त्यांच्या सरकारी निवासस्थानी स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या केल्याने पोलीस दलात मोठी खळबळ उडाली आहे. पूरण कुमार यांच्या आत्महत्येमागे कार्यालयातील ताण, प्रशासकीय छळ आणि जातीय भेदभाव असल्याची माहिती त्यांच्या सुसाईड नोटमधून समोर आल्याचे पोलिसांनी सांगितले. मिळालेल्या माहितीनुसार दुपारी दीड वाजता त्यांनी घराच्या साऊंडप्रूफ तळघरात सर्व्हिस रिव्हॉल्व्हरने डोक्यात गोळी झाडली. घटनेपूर्वी त्यांनी सुरक्षा रक्षकांना बाहेर जाण्याचे आदेश दिले होते. आत्महत्येच्या वेळी ते रजेवर होते आणि त्यांची पत्नी I S अधिकारी अभनीत कुमार या मुख्यमंत्री नायब सिंग सैनी यांच्यासोबत जपान दौऱ्यावर होत्या. सुसाईड नोटमध्ये गंभीर आरोप. घटनास्थळी सापडलेल्या सुसाईड नोटमध्ये पूरण कुमार यांनी अनेक गंभीर आरोप केले आहेत. त्यांनी बेकायदेशीर पदोन्नती, जातीय भेदभाव आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून प्रशासकीय छळ यांसारख्या मुद्द्यांवरून वाद असल्याचे नमूद केले आहे. त्यांनी अनुसूचित जातीच्या I P S अधिकाऱ्यांविरुद्ध पक्षपाती वागणूक होत असल्याची नाराजी व्यक्त केली आणि याबाबत मुख्यमंत्री व गृह मंत्रालयाला पत्रे लिहून तक्रारी केल्याचंही वृत्त समोर आले आहे. चंदीगडच्या वरिष्ठ पोलीस अधीक्षक कंवरदीप कौर यांनी सुसाईड नोटची फॉरेन्सिक तपासणी सुरू असून तपास सुरू झाल्यावरच ती सार्वजनिक केली जाईल असे सांगितले आहे. पूरण कुमार यांच्या पत्नी अमृत कुमार यांच्या तक्रारीवरून चंदीगड पोलिसांनी डीजीपी शत्रुजीत कपूर यांच्यासह तेराहून अधिक अधिकारी आणि इतरांविरुद्ध आत्महत्येसाठी प्रवृत्त करणे आणि एस सी एस टी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. या घटनेनंतर वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी आपल्या अधिकृत सोशल मीडिया एक्स हँडलवर ट्विट करून प्रशासकीय व्यवस्थेतील जातीय भेदभावावर तीव्र टीका केली आहे. प्रकाश आंबेडकर यांनी म्हटले की, दलित I P S अधिकारी पूरण कुमार यांची दुःखद आत्महत्या हा स्पष्ट पुरावा आहे की शहरी भागातील जातीय भेदभाव आता ना तर शांत आहे ना अदृश्य. पूरण यांची पत्नी I S अधिकारी असूनही ते जातीय भेदभावातून वाचू शकले नाहीत, याकडे त्यांनी लक्ष वेधले. या निमित्ताने त्यांनी उच्च पदावर कार्यरत असलेल्या दलित अधिकारी, प्राध्यापक, अभियंते यांना थेट प्रश्न विचारले आहेत. तुम्हाला अजूनही असे वाटते आहे का की आपल्याला आंबेडकरवादी चळवळीची गरज नाही? तुमच्या आर्थिक प्रगतीने तुम्हाला जातीय भेदभावापासून सुरक्षित केले आहे. तुम्ही अजूनही आंबेडकरवादी पक्षांना दुर्लक्षित करत राहणार का? प्रकाश आंबेडकर यांनी या सर्वांना पुन्हा आंबेडकरवादी चळवळीशी जोडले जाण्याचे, पत्रकारिता आणि राजकारणात योगदान देण्याचे आवाहन केले आहे. तसेच मुलामुलींनाही चळवळीशी जोडण्यासाठी तयार करा, अन्यथा त्यांनाही तोच जातीय अन्याय सहन करावा लागेल, अशी गंभीर चेतावणी त्यांनी दिली.